सागर आला त्यावेळेला अं, त्याला पाहिला होता तो, सगळ्यांनी बघितलं ना पार्टिसिपंट सगळे. हा, अंगावर स्वेटर, कानावरती टोपी, चालत होता तो, पावलं मोजत होता, असे मुंग्याच्या पावलानं चालत आला होता. त्याला त्याचं बोलणं बंद झालं होतं. गुरुकृपेनं आज तो एवढा चार्मिंग आहे. चार्मिंग तो बी विसरून गेला होता. चार्म काय असतो, हा हसणं बाकीचं हे सगळं तो हरवून गेला होता.
तताते तोताते चंदन चंदन. हा हा. <laughs> हा. बुबा चांदे शच तुपादी चांदन. हा हा. सदिशा दोनते. हा हा. बुवा हा हा. चिदांदती तुमांदती विदादती. हा. पंचा सपात. हा. जय सच.
कसा आहेस आता? हा, हावभाव करायचे नाही, तोंडातनं शब्द काढायचे. ओके. हा, आणि पप्पा कुठे गेले? थांब जरा दोन मिनिटं. हा पप्पा, पुढची ट्रीटमेंट इथं दादा आहेत, संतोष दादा आहेत, त्यांची भेट घ्यायची. संतोष दादांची भेट घ्यायची. असू द्या. हा बरे, ऐकायला आलं नाही? हा थांब एकदा. मंडळी आहेत त्यांना काही कळालंच नसेल. हा या या इकडे या.
खुश?
गुरुदेवांचे पण शब्द जरा फुटलेच. जय गुरुदेव. सेवेसाठी.
सागर आला त्यावेळेला अं, त्याला पाहिला होता तो, सगळ्यांनी बघितलं ना पार्टिसिपंट सगळे? हा, अंगावर स्वेटर, कानावरती टोपी, चालत होता तो पावलं मोजत, असे मुंग्याच्या पावलानं चालत आला होता. त्याला त्याचं बोलणं बंद झालं होतं. गुरुकृपेनं आज तो एवढा चार्मिंग आहे. चार्मिंग तो बी विसरून गेला होता. चार्म काय असतो, हा हसणं बाकीचं हे सगळं तो हरवून गेला होता. आज तो मस्ती भरा जीवन जगायसाठी तयार आहे. हा, गुरुजींचे अं, काकांचे शब्द गुरुदेवांनी ऐकले आणि काकांना रिलीफ दिला आहे. हा सागर, हा आता ते स्माईल जाऊ द्यायचं नाही. हा, आणि पुढच्या कोर्सला काका तुम्ही या, म्हणजे ते जडत्व जे आहे सगळं जे डोक्यावर बसलेलं आहे ते रिलॅक्स झालं पाहिजे. म्हणजे मग.